नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारी आणि साध्या सोप्या पद्धतीनं छोलेची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नेहमी तुम्ही जर एकाच पद्धतीने छोलेची भाजी बनवत असाल तर आज आपण इथे मी एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला टेस्टी आणि झटपट होणारी छोलेची भाजी दाखवते आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. एकदा का तुम्ही या पद्धतीने छोलेची भाजी बनवली आणि घरातल्यांना खाऊ घातली तर आठवड्यातून 3 ते 4 वेळा तुम्ही अशा पद्धतीने हीच पद्धत वापरून छोले बनवाल, एवढी जबरदस्त होते. तर चला तर मग कुठेही न वेळ करता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला इथे छोले छान भिजवून घ्यायचे आहेत. आता हे भिजवलेले छोले पहा, मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरमधून आणि इथे तुम्हाला मी चमच्यावरती सुद्धा दाखवलं. या पद्धतीनं अगदी 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित छोले आपले शिजले जातात. तर मीडियम फ्लेमवरती तुम्ही करू शकतात किंवा मग हाय फ्लेमवरती सुद्धा करू शकता. जास्तसुद्धा आपल्याला छोले इथे गीर शिजवायचे नाहीत, या पद्धतीने शिजवायचे आहेत. तर आता 3 शिट्ट्या करून घेतल्या, त्याच्यानंतर काही छोले पहा मी वाटीमध्ये अशा पद्धतीने क्रश करून घेतलेले आहेत चमच्याच्या मदतीने. आता अर्धी वाटी आपण ही क्रश केलेले बाजूला ठेवून दिले. लगेचच पहा इथे एक छोटंसं वाटण बनवून घेतोय आपण. कांदा एक मीडियम साईजचा, टोमॅटो मीडियम साईजचा एक, त्याच्यानंतर खोबरं घेतलेलं आहे पाव वाटी, लसूण घेतला आहे 8 ते 10 पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे 1 ते 1.5 इंच. आता हे सर्व आपल्याला पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याचं एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. तर याच्यामध्ये अजून काही आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत, तर त्याच्यामध्ये जिरं घातले पहा मी 1 चमचा आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 लवंग घातलेले आहेत. पाणी घालून आपल्याला इथे अगदी स्मूथ असं इथे छान अगदी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने इथे मस्त अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आता जितकं जमेल तितकं आपल्याला ही स्मूथ अगदी पेस्ट वाटून घ्यायची, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही बनणार आहे किंवा जो भाजीला जो थिकनेस येतो त्याच्यामुळे भाजी अजून टेस्टी होते आणि छान अगदी थिकनेस येतो. तर पाहू शकतात इथे वाटण आपण बनवलेलं साईडला ठेवलं, लगेच कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. एक पळी इतकं तेल घालून घेतलं, तेजपत्ता एक घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्येच आपल्याला हे जे वाटण बनवून घेतलं आहे पहा, हे वाटण घालून घ्यायचं आहे. आता एक वेळा का आपण जे वाटण बनवून घेतलं आहे तेच वाटण आपण याच्यामध्ये घालायचं आहे. संपूर्ण वाटण घालून घ्यायचं आणि तेलावरती मस्त परतवून द्यायचं. तर आता याच्यामध्ये आपल्याला कांदा वगैरे घालायची अजिबात गरज नाही बरं का. कोण कोण फोडणीसाठी कांदा वगैरे घालतं, पण आपण झटपट आणि अगदी टेस्टी अशी ही भाजी बनवतोय. तर या पद्धतीनं तुम्ही जर एकदा का बनवलीत ना तर खरंच घरातल्यांना खूप जास्त आवडेल. अगदी पाहुण्यांसाठी जरी तुम्ही बनवली तरीसुद्धा पाहुणे खुश होतील, एवढी टेस्टी लागते आणि झटपट होते. शिवाय तुम्ही या पद्धतीनं एकदा बनवली की 3-4 वेळा तर नक्कीच बनवून खाल आठवड्यातून, एवढी छान होते. तर पहा आपल्याला हे वाटण काय करायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे तेलावरती. आणि मस्त इथे पाहू शकतात छान अगदी आपले सर्व कच्चापणा दूर होईपर्यंत मसाला छान तेलावरती परतवून घेतला. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला काही जिन्नस टाकायचे आहेत. हळद घातलेली आहे अर्धा चमच, त्याच्यानंतर इथे धणा पावडर अर्धा चमच घातली आहे. लगेच गरम मसालासुद्धा आपल्याला इथे अर्धा चमच घालून घ्यायचा आहे. आणि कांदा लसूण मसाला मी इथे वापरलेला आहे 1 चमच. तर आता तुम्ही जो तुमचा साठवणीचा जो वर्षभराचा मसाला आहे तो इथे वापरू शकता. आता मी इथे कांदा लसूण मसाला घातला आहे, मिरची पावडर वगैरे अजिबात घातलेली नाही. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता आपला तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ते छान असं विसळून घेऊन या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. तर पाहू शकतात अगदी छान आपला इथे मसाला, तेल अगदी सुटावं छान आणि कलरसुद्धा छान यावा याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं होतं. तर अशा पद्धतीनं जर मसाला तुम्ही मस्त असा शिजवून घेतलात तर पाहू शकतात कलर किती सुरेख आलेला आहे आणि अशा पद्धतीने मस्त अगदी तेलसुद्धा सुटलेलं आहे मसाल्याला. लगेचच पहा आपल्याला याच्यामध्ये जे छोले आपण शिजवून घेतलेले होते ते सुरुवातीला घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. तर कलर पाहू शकता तुम्ही, सुरेख आलाय कलर. आपण मिरची पावडर वापरली नाही आहे, कलर कोणताही वापरलेला नाही आणि अगदी झटपट कमी साहित्यांमध्ये मस्त असा हा छोले मसाला आपला इथे बनवून तयार होणार आहे. तर जे आपण वाटण असं क्रश थोडंसं इथे जे छोले होते तर तो क्रश करून घेतलेले होते छोले, ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला याच्यावरती पहा थोडीशी एक चमचाभर कसुरी मेथी मी घेतली आहे आणि तीसुद्धा मस्त अशी चोळून घालून द्यायची. कसुरी मेथीमुळे खूप छान अगदी फ्लेवर येतो. कसुरी मेथी लास्टलाच घालायची. बऱ्याच वेळा आपण गरम मसाला लास्टला घालतो, पण मी मसाला हा सुरुवातीलाच घातलेला आहे, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने पाहू शकतात मस्त अगदी आपले हे छोले तयार झालेले आहेत. झाकण ठेवायचं आणि एक छोटीशी उकळी काढून घ्यायची. तर पहा इथे मस्त कलर आलेला आहे आणि अगदी व्यवस्थित आपले हे छोले मस्त तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने छोले जर तुम्ही बनवले तर अशा पद्धतीचा छोले बनवले तर अगदी सुगंध घरभर पसरतो.
एवढी जबरदस्त ही छोलेची भाजी होते. नक्कीच तुम्ही माझ्या या पद्धतीनं एकदा ही छोलेची भाजी बनवून पहा. सर्वजण तुमच्याच हातचे छोले खायचे आहेत असं म्हणून नेहमी तुम्हालाच बनवायला सांगतील. तर अशा पद्धतीने पाहू शकतात, मस्त अगदी थिकनेस आलेला आहे, ग्रेव्ही अगदी छान झाली आहे, मसाला मस्त तयार झालेला आहे आणि सर्व घरभर याचा सुगंध एवढा सुरेख पसरला होता. जेव्हा अगदी तुम्ही ही भाजीचा सुवासानीच आहे ना तुम्ही दुप्पट जेवाल एवढी जबरदस्त होते. बघितल्या बघितल्याच तुम्ही जेवायला बसाल एवढी छान होते. तर नक्कीच तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा बनवून पहा आणि आपली ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या या पद्धतीने सर्वजण बनवून पाहतील. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. माझे व्हिडिओ तुम्ही अगदी संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि जाता जाता व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला मात्र अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.